अम, नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर अ, नेहमीप्रमाणेच कोकणातल्या आपल्या गुजगोष्टी आणि आजूबाजूचा परिसर अशा गोष्टींची व्हिडिओ माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ब्लॉगमध्ये टाकत असते. तर अ, कोकण म्हणजे स्वर्ग म्हणतो मंडळी, नेहमीप्रमाणेच पृथ्वीवरील स्वर्ग. आणि कोकण म्हटलात की गौरी गणपती आणि होळी हे विशेष म्हणजे कोकणात जाऊसाठी चाकरमान्यांची घाई असतात. आणि गौरी गणपती आता जवळ इल्ले असत तर महत्त्वाचं काय, ट्रेनची तिकीट तर आपल्या काय दोन मिनिटात फुल झालेल्या मिळतच नाही.
मिळतच नाही.
आणि सालवातप्रमाणे यंदा पण ठाण्यात सर्वप्रथम सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळात आता सुद्धा यावर्षी दोन हजार पंचवीस ह्या वर्षीसुद्धा अ, विशेष गौरी गणपतीसाठी जाण्यासाठी गावी जाण्यासाठी बस अ, चालू केलेली असत अल्प दरात.
अल्प दरात.
सो आज अ, दिव्यभव्य मीटिंग हा सभा, तो नियोजन, त्याची तारीख, सगळ्या या गोष्टीची एकंदरीत बांधणी आहे. सो मी येईल माझ्यासोबत श्री आमचे लाडके दादा श्री असत प्रवीण परब आणि मंडळीसुद्धा आता हे बघा उपस्थित आहेत. आतमध्ये सुद्धा महिला वर्ग सुद्धा काही मंडळी येतात अजून. सो आता आपण जाऊया आतमध्ये सभागृहात, शाळेच्या सभागृहात दिलेलं असं. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कशी वाटली ती सांगा, कारण नेहमी आपण बघतो म्हणतो की अरे बसेस मिटले, बस सुटत, आपण जातो, पण त्यामागची जी गाथा असताना बस बुकिंग करण्यापासूनची, डेपोत जाऊन सगळ्या गोष्टीची जी तरतूद असतात ती खूप महत्त्वाची असतात. आणि आज ही व्हिडिओ तुमका टप्प्याटप्प्यान या पूर्ण व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवतले, सो तुम्ही नक्कीच बघा. सो आता जाऊया
आणि आता ती ओढ कोकणची असा
ओढ कोकणातली आणि आतुरता बाप गणपतीची, बाप्पा येता, चला.
गणपतीची.
सो मंडळी आता मी इलय, मी बघतास भरपूर संख्या आणि विशेषतः महिला वर्ग सुद्धा उपस्थित असा तुम्ही बघतास. आणि गणपती बाप्पाला वंदन करून आजची सभा चालू होणार आहे. तयारी जोरात चालू आहे, तुम्ही बघताय. मगाशी सांगितल्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ खारेगाव कळवा वार्षिक सर्वसाधारण सभा. आणि आजचा विशेष म्हणजे आजचा विशेष म्हणजे कसले का गणपतीला जाण्यासाठी आपल्या बस सेवा हे विशेष आहे. आणि आज मंडळी सर्व सभासद आणि सर्व मंडळी तुमका ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतली आहे. सो व्हिडिओ बघत राहा.
एस टी बसची मोफत सेवा आहे, ती सगळ्यांनी त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. सर्वांनी, सर्व भाविकांनी एस टी सेवेचे एक ते सोळा करा, सोळा
मंडळी बघा,
सोळा लिहा.
जुना ता सोना आणि खणखणीत नाना, अक्षर बघा कसा आता अजूनही तसाच. हा, मोत्याच्या दाण्यासारखे अक्षर आमच्या कदम काकांचा गावात खय. हा, हे बघा, एक नंबर अक्षर. पाण्याची सोय केलेली आहे सभेसाठी आणि थोड्याच वेळात सभा चालू होणार आहे मंडळी.
भजनासाठी. हा, जो छोटा गेट आहे ना, त्यांना काय बोललो, बंद करा, तो दिसत येत नाही. लिहायचं कुठे?
देतो देतोय तो तो कशाचं सांग, कशाचं सांगायचं
आता हळूहळू चाकरमानी मंडळी येतात आणि ज्यासाठीचा आता ह्यो अ, थाट हा की जी पुढची रचना अ, जी मांडणी आता आपल्या गौरी गणपतीच्या गावात जाऊसाठी त्यासाठीची सभा. सो तत्पूर्वी थोडंसं आम्ही अध्यक्षांका विचारून घ्या आणि सभासद सुद्धा असत.
सोळावी वार्षिक सभा.
तो कसा वाटता सालाप्रमाणे यंदा पण आता आपण नियोजन करतलो?
म्हणजे दरवर्षीप्रमाणे आम्ही आता आम्हाला बत्तीस वर्ष झाली, ज्या लोकांनी आमच्या जुन्या रोप लावला आहे त्याचा आम्ही वटवृक्ष केलेला आहे आणि आता त्याच्याही पुढे होईल, कारण हे आमची तरुण मंडळी माझ्यासोबत आहेत. आणि आता गाड्याचं नियोजन करणं आम्ही सर्व एकत्र मिळून जे जे नियोजन करतो ना, त्यामुळे बत्तीस वर्ष मंडळ टिकून राहिलेलं आहे. आणि कुठचाही कार्यक्रम असला की आमचं नियोजन म्हणजे पहिलं व्यवस्थित असतं, त्यामुळे टिकून राहतं. आणि तसंच यावर्षी आम्ही चोवीस ऑगस्टला गाड्या सोडणार आहोत. इथून आमच्या कमी कमी सहा गाड्या आहेत आणि अति अल्प दरात आम्ही गाड्या त्या सोडतो. तरी सगळ्यांनी अवश्य या आणि आम्हाला जशी आतापर्यंत साथ दिला तशी साथ द्या. धन्यवाद. जय कोकण.
धन्यवाद ताई, जय कोकण.
सहा गाड्या सहा गाड्या सोडलेल्या आहेत.
जय सिंधुदुर्ग.
हां.
खूप आनंद झाला आहे आम्हाला. धन्यवाद.
कसं वाटतं पवारांनो?
सहा गाड्या सोडलेल्या आहेत. रत्नागिरी, चिपळूण, सावंतवाडी, मालवण, बेळणा मार्गे, आचरा मार्गे बेळणा, मालवण, देवगड, परत कणकवली, अशा सहा गाड्या सोडण्यात आलेल्या आहेत सिंधुदुर्ग उत्कर्ष मंडळातर्फे.
देवगड मार्गे,
दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रविवारी रविवारी सोडणार आहे, कारण का रविवारी लोकांना, बऱ्याच लोकांना सुट्टी असल्यामुळे रविवारचा बेत आखलेला आहे गाड्या सोडण्याचा सिंधुदुर्ग जिल्हा.
ओके.
दुरी काका.
आतमध्ये बस राजू.
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ खारेगावतर्फे कोकणातील भाविकांसाठी, गणेश भक्तांसाठी ज्या गाड्या सहा सोडलेल्या आहेत त्यांचा गणेश भक्तांनी लाभ घ्यावा असं मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आतमध्ये बस.
धन्यवाद, thank you very much.
तर सर्वप्रथम त्यांचा आपण सत्कार करणार आहोत, शाल श्रीफळ देऊन. तर त्यांचा सत्कार करतील त्यांचा सत्कार करतील मंडळाचे माजी अध्यक्ष माननीय श्री सदानंद तावडे साहेब. अध्यक्षांचा सत्कार झाला.
मुद्दा नंबर पाच, सध्या कार्यरत असलेल्या कार्यकारिणी समितीला मान्यता देणे व Maharashtra public trust act section सत्तेचाळीस प्रमाणे धर्मादाय आयुक्तांकडे अर्ज देण्यास ठराव मंजूर करणे. आपली कार्यकारिणी आहे ना, त्याला मान्यता द्यायची आहे. Maharashtra public trust act section सत्तेचाळीस प्रमाणे धर्मादाय आयुक्तांकडे.
आपल्या कळव्यातच नाही, ठाण्यामध्ये प्रसिद्ध व्हावं आणि आपण आणि मंडळ उत्तर उत्तरोत्तर प्रगतीच्या मार्गावर जावं अशी सगळ्यांना विनंती करू. सगळ्यांना मदत मदत करा अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो आणि थोडंसं बोलताना धन्यवाद.
नमस्कार. आता आपल्याकडे इथे आपल्या गौरी गणपतीसाठी गाड्या सोडण्यासाठी जे सहकार्य करतात ते आपले अरविंद मोरे साहेब इथे आलेले आहे, त्यांचं आगमन झालेलं आहे. तर त्यांचं स्वागत करायचं आहे. तर आता याच्यामध्ये जर आपले जे सभासद आहेत त्यांना मंडळासाठी काही मार्गदर्शन करायचं असेल किंवा बोलायचं असेल तर आपण बोलू शकता.
मंडळी, आता आपल्यासोबत खास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कळवा मुंब्रा विधानसभाचे नेते श्री अरविंददादा मोरेसुद्धा आलेले आहेत.
तत्पूर्वी मी अरविंद मोरे साहेबांना सांगेन आपण दोन शब्द बोलावेत आणि आपण आमच्या या मंडळाला मार्गदर्शन मार्गदर्शन करावं.
आणि मुळात म्हणजे कळवा मुंब्रा विधानसभा आमदार सन्माननीय श्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांचे खूप मोठं
सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ असा तो झाले.
योगदान म्हणजेच खूप मोठी मदत असते या म्हणजे विशेष गौरी गणपती गाड्या सोडण्यामागे समस्त सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ
तो मंडळामध्ये खरंच चांगलं काम करते आणि मला वाटतं गेली दहा पंधरा वर्ष तरी या संस्थेच्या जास्त हो, या संस्थेच्या संपर्कात आहे. आपल्या संस्थेचं तसं म्हटलं तर आपण दुरून इथं नोकरीनिमित्त या मुंबईसारख्या ठिकाणी येऊन आपल्या मुलाबाळांचं शिक्षण करत असताना संघटित होऊन या खारीगाव कळव्यासारख्या ठिकाणी आपण एक चांगलं काम करतो.
यामध्ये. सो खूप खूप धन्यवाद त्यांचे. समस्त सभासद आणि मंडळ त्यांचे शतशः आभारी आहे आणि स्वतः अरविंद दादासुद्धा आलेले आहेत. तर मी याबाबतीची चर्चा आणि सगळ्या विषयबद्ध पद्धतीने मांडणी इथे केली आणि खूपच छान वाटलं.
आम्हाला मलाही आनंद वाटतो, कारण संस्था अनेक निघतात, पण त्या वर्षभरानंतर किंवा या गणपतीनंतर पुढच्या गणपतीला जागेवरून त्या बंद होतात.
त्याप्रमाणेच पुढील योजनांना आता भर होईल.
तशी संस्था नसा नसून एक सातत्य आहे आपल्या संस्थेमध्ये. आणि कसं आहे, संस्था म्हणजे गणपतीच्या बसेस सोडणं वगैरे ह्या सगळं ठीक आहे, पण आपण इथे एकमेकाच्या सुखदुःखात अडीअडचणीत एकमेकासाठी तुम्ही सगळी मंडळी उभी राहता आणि हे गरजेचं आहे. कारण मी कालच रात्री होतो ह्याला आपल्या सिंधू कुडाळला, मी वालवणला गेलो होतो नारायण लक्ष्मीच्या मंदिरात. तिथे गेल्यानंतर थोडा उशीर झाला मला पोचायला तिथे, साडेपाच सहा झाले होते.
तर श्रीयुत वसंत आंगणे, त्यानंतर श्रीयुत कासले, श्रीयुत सावंत, माजी अध्यक्ष तावडे साहेब आणि अन्य पदाधिकारी. मी सर्वांचीच नावं काय घेऊ इच्छित नाही, कारण त्यांना वेळ जाईल. मी जास्त बोलणार नाही, मी कमी कमी वेळेमध्ये बोलेन. सर्वप्रथम तुम्ही मला.
तर मंडळी, आता अध्यक्षांचं भाषण झालेलं आहे. अध्यक्षांचं भाषण झालं, मीटिंग संपली आणि सारांश झालेला आहे. तारीख ठरलेली आहे चोवीस ऑगस्ट रविवार दोन हजार पंचवीस. सो आता भेटूया पुढच्या दिवशी. तिकीट बुकिंगच्या वेळी तिकडची धावपळ तुम्हाला दाखवणार आहे. सो ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.